आज आपण ज्या विषयाबद्दल बोलतोय त्या विषयाबद्दल किंवा त्या खात्याबद्दल जर बोललो नाही तर बाकीच्या खात्यांचा काही उपयोग राहील असं मला वाटत नाही. तर या विषयाबाबतीत आज आपण थोडी चर्चा करणार आहोत. हे महत्त्वाचं विषय किंवा महत्त्वाचं खातं आपण समजू शकतो. नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचं जे खात्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत ते खातं जर नसेल म्हणजे याच्यातून बाजूला काढलं मंत्रिमंडळातून किंवा जे काही खाते आहेत, मग ते परिवहन खातं असेल, कृषी खातं असेल, पर्यावरण खातं असेल किंवा पशु खातं असेल किंवा आरोग्य खातं असेल, शिक्षण खातं असेल, हे सगळी खाते एका बाजूला ठेवू शकतो आपण. आणि मी ज्या विषयाबद्दल आज चर्चा करणार आहे तर ते विषय एका बाजूला राहू शकतो. म्हणजे जवळपास हे सगळे खाते 40% होऊ शकतात आणि हे एकच खातं 60% होऊ शकतं, कारण या खात्याची आपल्याला गरज आहे. त्या खात्यातूनच ज्या काही गोष्टी घडतात तर त्या पहिल्या घडतात, त्याच्यामुळे या खात्याबाबतीत चर्चा करणं मस्ट आहे. तर हे खातं कोणतं? तर हे खातं आहे अर्थ खातं. अर्थ खात्यातून ज्या वेळेला पैसा येतो किंवा अर्थ खातं ज्या वेळेला मंजुरी देतं त्यावेळेलाच ज्या काही योजना असतील तर त्या मंजुरीस होतात किंवा त्याला गती लागते किंवा ते योजना पूर्ण होतात आपण म्हणू शकतो. तर याची ही प्रस्तावना म्हणजे काय, अर्थ खातं म्हणजे काय, त्याचं आता मी सांगितलं थोडक्यात. तर आपण या बाबतीत म्हणजे या खात्यातून अजित पवारजी यांचं पहिला अभिनंदन करूया की ते सलग 6व्यांदा उपमुख्यमंत्री पदाचा शपथ घेतलेत त्यांनी. परत दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जवळपास चौथ्यांदा ते पाचव्यांदा अर्थमंत्री म्हणून पण शपथ घेतलेली आहे. तर त्याच्या दोन्ही बाबतीत त्यांना अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊया. पण यात ते त्यांच्या कायद्यातून किंवा त्यांचं जे काही विकासाचा दृष्टिकोन आहे त्यांचा, तर त्यातून ते दिव्यांगांना काय देणार आहेत किंवा काय देऊ शकतात किंवा काय दिलं पाहिजे त्यांनी, या बाबतीत आपण आता चर्चा करणार आहोत थोडक्यात. तर मी आत्ता सांगितल्याप्रमाणे गृह खातं का, अर्थ खातं काय आहे ते म्हणजे बाकीचे खाते आपण एका बाजूला ठेवू शकतो आणि अर्थ खातं एका बाजूला ठेवू शकतो पारड्यात, तरी सुद्धा ते अर्थ खातं जडच ठरू शकतं. जर अर्थ खातं आपल्या महाराष्ट्राच्या याच्यात नसेल, मंत्रिमंडळात नसेल किंवा मंत्रालयात नसेल तर हे बाकीच्या खात्यांचा काहीच उपयोग राहील असं मला वाटत नाही. हे माझं वैयक्तिक मत झालं, तुमचं काय मत असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अजित पवारजी यांनी जसं <clears throat> बाकीच्या खात्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे आता लाडक्या बहिणीला वेगळा राखीव निधी ठेवला आहे किंवा कृषी खात्यासाठी वेगळा निधी, शिक्षण खात्यासाठी वेगळा निधी तसं ठेवला आहे, तसंच आता दिव्यांगांकडेही थोडं लक्ष दिलं पाहिजे आणि दिव्यांगांच्या जे काही हक्काचं 5% निधी आहे तर तो बजेटमधून दिव्यांगांना दिला पाहिजे. आम्ही जास्ती मागत नाही, आमच्या जे काही 5% हक्काचा आहे तो दिला पाहिजे दिव्यांगांसाठी. आणि त्यातून त्या 5% निधीतूनच आम्हाला ज्या काही आमच्या गरजेच्या योजना आहेत, गरजेच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या केल्या पाहिजेत. मग जसं त्यातून अर्थ खात्यातून बाकीच्या म्हणजे जे काही बाकीचे खाते आहेत, जसं पशु खाता आहे, कृषी खाता आहे किंवा परिवहन खाता आहे किंवा आरोग्य खाता आहे, शिक्षण खाता आहे, यास तुम्ही जसं निधी देणार आहात ते निधी देत असताना, निधीची वाटप करत असताना त्यांना अट असली पाहिजे, त्या खात्यांना अट असली पाहिजे किंवा त्या खात्यातील मंत्र्यांना अट दिली पाहिजे अजित पवारजी यांनी की तुम्ही हा जो निधी तुमच्या खात्यासाठी मी देतोय हजारो हजारो कोटीचा, तर तो हजारो हजारो कोटीचा निधीतला 5% निधी हा दिव्यांगांच्यावरती खर्च गेला पाहिजे. म्हणजे आता जरा समजा तुम्ही उच्च शिक्षण मंत्री आपले चंद्रकांत दादा पाटील आहेत, तर ते उच्च शिक्षण खात्यासाठी जर 1000 कोटी जर देत असतील तर त्यातला 5% निधी हा दिव्यांगांसाठी खर्च झाला पाहिजे किंवा दिव्यांगांच्या स्कॉलरशिपसाठी म्हणा, म्हणजे उच्च शिक्षण घेताना शिक्षक कॉलेजसाठी म्हणा किंवा त्यांच्या जे काही स्टेशनरी असेल, जे काही हॉस्टेल खर्च असेल यासाठी खर्च झाला पाहिजे, म्हणून तिथं असलं पाहिजे. तर हे सहज अजित पवारजी करू शकतात. परत 5% निधी हा तुम्ही देत असताना दिव्यांग मंत्रालय सुद्धा स्थापन झालेलं आहे. अजित पवारजी यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की दिव्यांग मंत्रालय ही स्थापन झालेलं आहे, तर दिव्यांग मंत्रालयाचा जो काय हक्काचा निधी आहे तर तो दिव्यांग मंत्रालयाचा हक्काचा निधी तर दिलाच पाहिजे, वरून अतिरिक्त निधीही सुद्धा दिला पाहिजे दिव्यांगांसाठी, दिव्यांग मंत्रालयासाठी. कारण का, जसं तुम्ही तुमच्या मतदारसंघासाठी जवळपास एका 5 वर्षामध्ये तुमच्या बारामती मतदारसंघासाठी तुम्ही विधानसभा मतदारसंघासाठी जसं 900 कोटी रुपये तुम्ही खेचून नेले होते विधानसभेतून, तसंच दिव्यांगांसाठी अतिरिक्त पैसे जर दिले तर दिव्यांग सक्षम होण्यासाठी किंवा दिव्यांगांच्या ज्या काही गरजा आहेत, दिव्यांगांना ज्या काही अडचणी येत आहेत तर त्या सोडवण्यासाठी खूप खूप मदत होऊ शकते. आणि तुम्ही आता बघतच असाल, ज्या वेळेपासून दिव्यांगांचं एक वेगळं मंत्रालय निघाले त्यावेळेपासून दिव्यांगांच्यावरती होणारे अन्याय दिसत असतील तुम्हाला, किंवा दिव्यांगांच्यावरती होणारे अडचणी आहेत, दिव्यांगांना येणाऱ्या अडचणी किंवा दिव्यांगांना भरपूर साऱ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं किंवा त्यांना सफर करावं लागतं, तर त्या गोष्टी थोड्या कमी होतील यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. आणि दिव्यांग मंत्रालयाला थोडा अतिरिक्त निधी देऊन दिव्यांग मंत्रालय जरा आपल्या बाकीच्या जे काही खाते आहेत बाकीचे, मग ते कोणतंही खातं असू दे, सूक्ष्म लघु उद्योग असू दे किंवा कोणतंही छोट्यातलं छोटं खातं असू दे, त्या खाते जसे वर येत आहेत किंवा त्या खात्यांचा जसा विकास होतोय तसंच दिव्यांग खात्याचा किंवा दिव्यांग मंत्रालयाचा सुद्धा विकास व्हायला मदत होईल. आणि तुमचंच नाव किंवा तुमचं जे काही तुम्ही दिलेलं बजेट असेल त्यातूनच दिव्यांग मंत्रालय वर येणार आहे याला आमच्या मनात तरी कोणतीही शंका नाही आहे. त्याच्यामुळे त्याच्यासाठी तरी तुम्ही निधी दिला पाहिजे आणि दिव्यांगाला, वैयक्तिक दिव्यांगाला जशी मदत होईल, जशा प्रकारे मदत होईल त्याचाही विचार केला पाहिजे. जसं तुम्ही परवाच 2-3 दिवसापाठीमागं म्हणजे 16 तारखेला काहीतरी तुम्ही जे दिव्यांगांचं एक्झिबिशन भरलं होतं, दिव्यांगांचं प्रदर्शन भरलं होतं, तर तिथे तुम्ही त्या दिव्यांगांच्या स्टॉलला भेट दिल्यानंतर तुम्ही जे बोलला आहात की दिव्यांगांना या अर्थसंकल्पामधून जे काही अडचणी आहेत दिव्यांगांच्या किंवा दिव्यांगांच्या ज्या काही समस्या आहेत, दिव्यांगांना ज्या काही होणाऱ्या तक्रारी आहेत दिव्यांगांच्या, तर त्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत असं बोलले आहात. ते बोललेल्या शब्दाला तुम्ही जागाल किंवा ते शब्द तुमच्या लक्षात राहतील आणि ते अर्थसंकल्पामधून बाहेर येतील आणि जो काही हक्काचा 5% निधी आहे तर तो दिला जाईल अशी अपेक्षा आहे. पण याच्या उपर काय करू शकता अजित पवारजी, याच्या उपर काय करू शकतात या 5 वर्षामध्ये? तर हा 5% निधी अर्थसंकल्पामधून देऊ शकतातच, पण जसं टेंडर मंजूर करता तुम्ही, म्हणजे विविध गोष्टींचे टेंडर असतात, मग ते कर्ज योजनेचं असेल किंवा रस्ता बांधण्याचा असेल किंवा बिल्डिंग बांधण्याचा असतील किंवा पाटबंधारे विभागाचे असतील, म्हणजे ज्या काही छोट्या मोठ्या कॉन्ट्रॅक्ट टेंडर देता तुम्ही, तर त्या टेंडरमध्ये टेंडर भरण्यासाठी किंवा टेंडर देण्यासाठी सुद्धा दिव्यांगांना आरक्षण थोडंफार दिलं पाहिजे. कारण बाकीच्यांना जसं मर्जीतल्या लोकांना जसं आरक्षण दिलं जातं, म्हणजे मग ते मंत्र्यांच्या हाताखालचे असतील किंवा आमदारांच्या हाताखालचे असतील किंवा आमदारांचे पाहुणे रावळे असतील, तर त्यांना जसं आरक्षण दिलं जातं तसंच दिव्यांगांनाही थोडं बहुत आरक्षण दिलं पाहिजे आणि दिव्यांगांना थोडं वर येण्यासाठी किंवा दिव्यांगांनाही बिझनेस करण्यासाठी थोडी मदत केली पाहिजे. परत दिव्यांगांना जे काही तुम्ही लाडकी बहीण योजना जशी आणलीत किंवा महिलांना सक्षम होण्यासाठी जे काही उद्योग किंवा लखपती दिदीसारखी योजना तुम्ही आणलेली आहे, तशीच दिव्यांगांनाही दिव्यांग लखपती होण्यासाठी सुद्धा योजना आणाव्यात या अर्थसंकल्पामधून. तसं सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे बिनव्याजी कर्ज देणं असेल किंवा कमी व्याजदरात कर्ज देणं असेल किंवा त्यांना बिझनेस स्थापन करण्यासाठी किंवा बिझनेस सुरू करण्यासाठी त्यांना पैसे देणं असेल किंवा सबसिडी देणं असेल, सबसिडीमध्ये सुद्धा तुम्ही वाढ करू शकता. या नवीन प्रकारचे GR तुम्ही मंजूर करून घेऊ शकता किंवा नवीन प्रकारच्या योजना तुम्ही आणू शकता. जशी मागील 2.5 वर्षामध्ये ज्या वेळेला एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री होते त्याला इलेक्ट्रिक रिक्षा आणली होती, इलेक्ट्रिक रिक्षासारखी योजना आणली होती, पण त्याला भरघोस बजेट देण्याचं काम अजित पवारजी यांनी केलं होतं, पण ते खालीपर्यंत आलं नाही, तो भाग वेगळा. आपण या ज्या काही आता या येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुमच्या हातात एक हाती सत्ता आहे, त्याच्यामुळे विरोध करायला कोणीच नाही आहे तुम्हाला, त्यामुळे तुम्ही त्या योजना अगदी यशस्वीरित्या राबवू शकता किंवा यशस्वीरित्या त्याला फायनान्स किंवा बजेट जे काही तुमचं आहे किंवा जे काही आर्थिक तुमची जी काही अडचण आहे तर ती केंद्राकडून सोडवून घेऊ शकता. कारण केंद्रात सुद्धा तुमचं सरकार आहे आणि आता राज्यात सुद्धा तुमचं सरकार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पैशाकडून कुठंच कमी पडणार नाही. आणि त्यातून वर म्हणजे सगळ्यात मोठा आनंदाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे कायद्याचा अभ्यास असणारे नेते मुख्यमंत्री आहेत किंवा विधानसभा अध्यक्ष सुद्धा कायद्याचा अभ्यास असणारे आहेत, त्याच्यामुळे कायद्यातून जे काही गोष्टी करू शकता तुम्ही कायद्यावर म्हणजे कायद्यातून किंवा कायद्याचा आधार घेऊन ज्या काही गोष्टी दिव्यांगांसाठी करू शकता ते कायदे सुद्धा तुम्ही करू शकता किंवा त्याच्यासाठी सुद्धा वेगळे गोष्टी करू शकता. दिव्यांग मंत्रालय असेल किंवा दिव्यांग मंत्रालयातून दिव्यांगांच्या जागा भरणं असेल, या सगळ्या गोष्टी कायद्याच्या कचाट्यात राहून किंवा कायद्याच्या ज्या काही गोष्टी पाळून तुम्ही करू शकता. परत ज्या काही जे बोगस दिव्यांगांना जे काही प्रमाणपत्र दिलं जातंय तर त्याच्यावरतीही वेगळा मार्ग काढायला आला पाहिजे अजित पवारजी यांना. म्हणजे जे आधार कार्ड कसं एक थंबवर दिलं जातं, तसंच दिव्यांगांचं जर UDID card किंवा अपंग प्रमाणपत्र जर थंबवरती दिलं जाईल किंवा त्याचं एक वेगळं वेबसाईट असेल तर त्याच्यावरती टाकल्यानंतर कळेल. वेबसाईटसाठी सुद्धा एक वेगळा निधी दिला पाहिजे आणि ते वेबसाईटवरती सगळ्या दिव्यांगांचे अपडेट्स असले पाहिजेत. जसं जनगणना करताना आपण एक वेगळं हे करतो तसंच ते त्यामध्ये सुद्धा दिव्यांगांचं जर व्यवस्थित जर तिथे असेल तर एका क्लिकवरती सापडल्यानंतर तो बोगस दिव्यांग या ज्या काही सरकारी योजनेचा किंवा सरकारी नोकरीचा फायदा घेतोय तर तो घेणार नाही आणि त्याचा लाभ हा खऱ्या दिव्यांगांना मिळू शकतो. त्याच्यामुळे अर्थमंत्र्यांकडे खूप साऱ्या गोष्टी आहेत अशा करण्यासारख्या आणि या येणाऱ्या 5 वर्षामध्ये ते अर्थमंत्री आपले करतील किंवा दिव्यांगांच्या भल्याच्या गोष्टी किंवा भल्याचे नियम किंवा भल्याच्या योजना हे आणतील, कारण त्यांनी तसं बोललेलं आहे. आता 17 जानेवारीलाच बोललेलं आहे, ज्यावेळेला दिव्यांगांच्या स्टॉलवरती ते भेट द्यायला गेले होते त्याला किंवा त्याच्यानंतर पत्रकारांसमोर आल्यानंतर त्या बोलले आहेत की येणाऱ्या अर्थसंकल्पामधून दिव्यांगांना खुशखबर किंवा दिव्यांगांच्या चांगल्यासाठी ज्या काही गोष्टी असतील किंवा ज्या काही योजना असतील तर त्या आणण्याचा प्रयत्न आमचा असेल असं बोललेलं आहे. त्यासोबतच अर्थमंत्र्यांनी मागच्या वेळी ज्यावेळेला बच्चूभाऊंनी एक प्रश्न उचलला होता की प्रश्न उपस्थित केला होता की दिव्यांगांची पेन्शन हीच फक्त एकमेव पेन्शन अशी आहे की ती वेळेवरती येत नाही, पण बाकीच्यांची पेन्शन म्हणजे लाडक्या बहिणीची पेन्शन ही वेळेआधीच येते, म्हणजे जानेवारी महिना संपण्याआधीच त्यांची पेन्शन जमा होते, डिसेंबर महिन्याआधी संपण्याआधी जमा होते किंवा सरकारी कर्मचारी जे राज्यस्तरीय कर्मचारी आहेत म्हणजे शिपायापासून ते तहसीलदारापर्यंत त्यांची पगार असू दे किंवा त्यांचं पेन्शन असू दे किंवा शिक्षकांची पेन्शन असू दे, या सगळ्यांची पेन्शन किंवा पगार ही वेळेवरती म्हणजे 5 तारखेच्या आधी, महिना संपल्यानंतर 5 तारखेच्या आधी किंवा 31 तारखेला जमा होते किंवा 1 तारखेला जमा होते. परत बाकीचे जे काही आमदार असतील, आमदारांचे असेल किंवा बाकीच्यांचे जे काही माजी आमदार असतील त्यांची पेन्शन सुद्धा 5 तारखेआधी जमा होते. तर दिव्यांगांची का होत नाही? तर ते दिव्यांगांची पेन्शन 5 तारखेआधी जमा करू म्हणून शब्द दिला होता, तर तो शब्द पाळायचीही वेळ आलेली आहे किंवा तो शब्द पाळला पाहिजे. आणि इथून पुढे म्हणजे हे नवीन वर्ष 2025 सुरू झालेलं आहे, तर यामध्ये तरी दिव्यांगांची पेन्शन वेळेवरती आली पाहिजे, महिन्या संपल्या संपल्या पेन्शन आली पाहिजे. दिव्यांगांची पेन्शन या अर्थसंकल्पामधून अजित पवारजी 6,000 करतील अशी अपेक्षा आहे. परत अंत्योदयमध्ये पण दिव्यांगांना भरघोस निधी दिला जाईल. परिवहन खात्यातून दिव्यांगांना राखीव निधी दिला जाईल. जसा लाडक्या बहिणीला तुम्ही ST प्रवासात निम्म केलेला आहे, म्हणजे तिकिटाच्या निम्म प्रवासात सूट दिलेली आहे, तसेच दिव्यांगांना 100% सूट द्याल, त्यासाठी सुद्धा भरघोस निधी बाजूला ठेवाल किंवा निधी बाजूला ठेवाल. परत दिव्यांगांची कर्जमाफी करणं अजित पवारजी करतील. दिव्यांगांना कर्ज मिळण्यासाठी बिझनेसमध्ये मागे बोललो तसं त्याप्रमाणे कर्ज मिळण्यासाठी जसं लखपती दिदी करणं हे ध्येय आहे मोदीजींचं पण आणि देवेंद्र फडणवीसजींचं पण, तसंच अजित पवारजी यांचं ध्येय असलं पाहिजे की लखपती आपला दिव्यांगही झाला पाहिजे, दिव्यांग महिलाही झाल्या पाहिजेत, दिव्यांग पुरुषही झाले पाहिजेत, दिव्यांग मुलंही युवक दिव्यांग जास्तीत जास्त हे बिझनेसमॅन झाले पाहिजेत किंवा स्वतःच्या पायावरती उभे राहिले पाहिजेत. यासाठी भरघोस निधी असे भरघोस गोष्टी किंवा चांगल्या गोष्टी या अजित पवारजी या अर्थसंकल्पातून करतील किंवा येणाऱ्या 5 वर्षामधून दिव्यांगांना नाराज करणार नाहीत अशी अपेक्षा ठेवूया. आणि अजून काय करू शकतात ते आपण पुढे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये घेऊ शकतो किंवा घेणार आहोतच. ज्यावेळेला अर्थसंकल्प सादर केला जाईल किंवा अर्थसंकल्पाची तारीख येईल त्यावेळेला सुद्धा नवीन गोष्टी काय असतील तर त्या मांडल्या जातीलच.
परत अजून एक वैयक्तिक म्हणजे अजित पवार जे आता राष्ट्रवादीचे अध्यक्ष आहेत, म्हणजे त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, तर त्यांना एक कळकळीची विनंती होती की तुम्ही अध्यक्ष आहात तर तसं तुम्ही जसं बाकीच्या घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करताय, मग OBC असतील, SC असतील, NT असतील, जसं त्या तुमच्या कार्यकर्त्यांना जसं न्याय देण्याचा प्रयत्न करताय तसं तुमच्या राष्ट्रवादी पक्षामधील असणाऱ्या दिव्यांग महिला असतील, पुरुष असतील यांनाही न्याय देण्याचा प्रयत्न करा, यांनाही संधी देण्याचा प्रयत्न करा आणि वर आणण्याचा प्रयत्न तुम्ही कराल अशी अपेक्षा ठेवतो. कारण बाकीच्या घटकांना जसं तुम्ही न्याय देता तसंच महाराष्ट्रात दिव्यांगही राहतात आणि दिव्यांग मुलं मुलीही तुमचे कार्यकर्ते आहेत किंवा दिव्यांग मुलं मुलींनाही तुमचे विचार पटतात किंवा तुम्हाला मानतात, अजितदादांना मानतात, दादांची पावर मानतात किंवा दादांचं वर्चस्व त्यांना पटतं, तर दादा हे दादांसारखे काम करतील किंवा दादा जसे धडाडीने सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कामं करतात किंवा एक प्रशासनावर त्यांचं वचक आहे, तसंच ते आता दिव्यांग मंत्रालयावरही राहील आणि दिव्यांग मंत्रालयावर त्यांचं लक्ष राहील आणि दिव्यांग मंत्रालयाला ते भरघोस निधी देतील, दिव्यांगांची काळजी करतील, दिव्यांगांना सक्षम बनवण्यासाठी प्रयत्न करतील असा सदिच्छा देऊया आणि देऊन मी थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.